मित्रांनो, उन्हाळा म्हटलं की घराघरात साठवणीचे पदार्थ बनविले जातात. त्यापैकी मसाला हा या साठवणींपैकी आणि स्वयंपाकघरातील महत्त्वाचा अविभाज्य घटक आहे. पाककृती कोणतीही असो, त्यात जर आपला पारंपरिक मसाला नसेल तर त्या पाककृतीची चव काहीशी हरवल्यासारखीच वाटते. तर मंडळी, जगात वेगवेगळे मसाले जरी मिळत असले तरी एक आपला भारत देशच असा आहे की विविध मसाल्यांच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकावर आहे. तर असाच आपण एक पारंपरिक आणि स्वादिष्ट आगरी कोळी मसाला आज आपण पाहणार आहोत. तर हा मसाला कसा बनवायचा ते आज आपण इथे बघणारच आहोत. तर तुम्ही इथे जसं बघताय, इथे मी 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आहे बेडगी मिरची. तर बेडगी मिरचीचं प्रमाण आहे 2 किलो. तर ही बेडगी मिरची असते ही तिखटीसाठी असते. शंकेश्वरी आहे, शंकेश्वरी 2 किलो आहे. तर ही शंकेश्वरी मिरची असते ही रंगासाठी असते. पांडी मिरची इथे मी 1 किलो घेतलेली आहे, ही सुद्धा तिखटीसाठी असते. आणि अर्धा किलो काश्मीरी लाल मिरची ही सुद्धा रंगासाठी असते. तर अशा या मी 4 प्रकारच्या इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या टोटल 5.5 किलो मिरच्या आहेत. आणि ह्या मोडल्यानंतर जवळजवळ 5 किलो होऊन जातात. म्हणजे याचा वरचा डेक आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मग त्या मोडल्यानंतर जवळजवळ 5 किलो होऊन जातात. तर ह्या 4 प्रकारच्या ज्या मिरच्या आहेत ह्या टोटल 5 किलो आहेत, म्हणजे 5.5 किलो होत्या. तर वरचा डेट काढून घेतलेला आहे आपण, म्हणून ह्या 5 किलो झालेल्या आहेत. तर हे 5 किलोच्या मिरच्या आहे. आणि आता पुढे आपण घेतलेल्या आहेत अख्खा खडा गरम मसाला. तो जवळजवळ 20 ते 25 खडे गरम मसाले आहेत आणि त्याचा वजनी माप म्हणाल तर 2 किलो आहे. म्हणजे टोटल असा 7 किलोचा आपला टोटल मसाला तयार झालेला आहे. तर ह्या मिरच्या आहेत तर ह्या पहिल्यांदा आपण सुकून घेतलेल्या आहेत. पहिला ऊन दिल्यानंतर वरचा डेक काढून घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा दुसरा ऊन दिलेला आहे. त्यांना दुसरा ऊन दिल्यानंतर त्याच दिवशी हा मसाला आहे तो चक्कीत दळून आणलेला आहे. म्हणजे 2 ते 3च ऊन तुम्ही ह्याला देऊ शकता. जर जास्त ऊन तुम्ही ह्यांना मिरच्यांना तापवलं तर मसाला जो आहे तो फिका होऊ शकतो, म्हणून जास्तीत जास्त 2 ते 3 ऊन तुम्ही देऊ शकता. त्यानंतर जे मी खडे गरम मसाले घेतलेले आहेत ते आपल्याला हलके हलके परतून घेतलेले आहेत. तर हा आहे आपला 5 किलो मिरचीचा प्रमाण. आता पुढे आपण खडे मसाले बघूयात, मी किती प्रमाणात काय काय खडे मसाले घेतलेले आहेत. तर हे जवळजवळ 25 ते 20 खडे गरम मसाले आहेत. त्यात आहे मिरी, मिरी आहे 50 ग्रॅम. त्यानंतर इथे लवंग घेतलेला आहे 50 ग्रॅम, चक्री फूल आहे 40 ग्रॅम, दालचिनी आहे 50 ग्रॅम, तेजपत्ता आहे 50 ग्रॅम, हळद घेतलेला आहे 50 ग्रॅम. त्यानंतर मोठी वेलची आहे ती आहे 40 ग्राम. त्यानंतर जावित्री आहे 30 ग्राम, नागकेशर आहे 30 ग्राम, खसखस आहे 40 ग्राम, कडूमेथी 30 ग्राम आहे, लाल फूल 30 ग्राम आहे, 4 हिंगाचे तुकडे, 4 जायफळ, हिरवी वेलची आहे ती 30 ग्राम आहे छोटी. त्यानंतर इथे लाल फूलसुद्धा 30 ग्राम आहे, शहाजीरा आहे ते 40 ग्राम आहे, खसखस आहे 40 ग्राम आहे. त्यानंतर इथे जिरं घेतलेलं आहे 250 ग्राम, दगडी फूल आहे 30 ग्राम, राई घेतलेली आहे 250 ग्रॅम, धणे 300 ग्राम आहेत.
आणि मिरचीचा बीसुद्धा आपण वापरलेला आहे, तो 250 ग्रॅम आहे. तर अशा प्रकारे हे आहेत आपले संपूर्ण खडे गरम मसाले. तर आता आपल्याला हे हलके हलके सगळे मीडियम गॅसवर परतून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा इथे मी घेतलेलं आहे जिरं 250 ग्रॅम, त्यामध्ये घालते शहाजिरं. तर हे छान मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं थोडासा वास येईपर्यंत 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही परतायचं आहे, कारण ते करपलं नाही गेलं पाहिजे. करपलं तर आपल्या मसाल्याला वास येणार, म्हणून 2 ते 3 मिनटंच परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर, कमी प्रमाणात असेल तर स्लो गॅसवर परतून घ्या, जास्त प्रमाण असेल तर मीडियम गॅसवर परतून घ्या. आता इथे मी धणे परतायला ठेवलेले आहेत, ते सुद्धा झालेले आहेत, काढून घेऊया. आता आपण अख्खा खडा गरम मसाला आहे, त्यामध्ये चक्री फूल, मिरी, लवंग हे सगळं आपल्याला एकत्रच मी भाजून घेते. म्हणजे थोडं हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त नाही करपवायचं वगैरे, म्हणजे करपलं तर गेलंच नाही पाहिजे, नाही तर पूर्ण मसाल्याची वाट लागून जाणार. म्हणून थोडं मीडियम गॅसवर पूर्ण लक्ष देऊन हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त काळ आपल्याला मसाला टिकला पाहिजे, वर्षभरासाठी आपण साठवणीकरिता हा मसाला करतोय, म्हणून लक्ष देऊनच सहसा मसाला केला पाहिजे. तर आता हे खडे गरम मसाले आहेत, हे परतून झालेले आहेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. आता आपलं दालचिनी, तेजपत्ता, जायफळ हे सगळं राहिलेलं आहे, ते आता आपण परतून घेऊयात. ते सुद्धा मी एकत्रच परतून घेते. हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. हे सुद्धा 3 ते 4 मिनटं छान मस्त मिक्स करत राहायचं आहे. 3 ते 4 मिनटानंतर लगेच काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सुद्धा. हे मसाले संपूर्ण परतून झाल्यानंतर 2 तासाने तुम्ही म्हणजे जवळपासच्या चक्कीमध्ये जाऊन मसाला दळून घेऊ शकता. थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. आता राईसुद्धा थोडी भाजून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे कडू मेथी. कडू मेथी 30 ग्राम आहे. ही सुद्धा छान 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर बडीशेप आहे 50 ग्रॅम, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. बडीशेप आणि खसखस आहे ती एकत्रच परतून घेऊयात आपण. तर हे परतून झालेलं आहे, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत परतून. आता आपण काढून घेऊयात. त्यानंतर तेजपत्ता आणि दगडी फूल आता आपण परतून घेऊयात. त्यानंतर इथे मी हे 250 ग्रॅम मिरचीचं बी घेतलेलं आहे. मिरचीचं बी पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलात तरी चालेल. हा तिखट बी आहे. मिरचीच्या बीने काय होतं, आपला मसाला म्हणजे जेव्हा आपण आमटी वगैरे काही करतो तर त्या आमटीला थोडासा घट्टपणा येतो बीमुळे. तर सगळं प्रमाण आपला हा भाजून झालेला आहे, सगळा खडा गरम मसाला अशा प्रकारे भाजून झालेला आहे. तर आपण जवळपासच्या चक्कीमध्ये इथे आलेलो आहोत. इथे आपण हा आपला जो मसाला आहे हा तयार होणार आहे. तुम्हाला दिसणारच आहे कसा मसाला तयार होतो तो.
तर हे खडे गरम मसाले थंड झाल्यानंतरच मी इथे 2 तासानंतर आलेली आहे आणि मस्त आपला मसाला तुम्ही इथे बघू शकता छान चक्कीमध्ये दळला जातोय, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तिथे सुद्धा मी छोटासा क्लिप घेतला होता तुम्हाला दाखवण्याकरिता. तर तुम्ही ते बघू शकता छान मस्त आपला मसाल्याचा कलर आलेला आहे आणि अशा प्रकारे मसाला दळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. तर आपला हा पूर्ण टोटल 7 किलोचा मसाला तयार झालेला आहे. वर्षभरासाठी साठवणीसाठी हा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान मस्त रेडिश कलर आलेला आहे. टेस्टसुद्धा छान आहे या मसाल्याची. आम्ही नॉनव्हेज रेसिपी करून बघितली लगेच आणि अप्रतिम झालेला आहे. तिखटसुद्धा व्यवस्थित झालेला आहे आणि रंगसुद्धा छान येतो. तर लवकरच तुम्हाला ह्या नवीन मसाला जो तयार केलेला आहे त्यापासून बनवलेली पाककृती बघायला मिळणार आहे. लवकरच शेअर करू या मसाल्यापासून बनवलेली रेसिपी. तर तुम्ही ते बघू शकता किती छान रंग आलेला आहे मसाल्याला. घरी आल्यानंतर 2 तासानंतर तुम्ही एअरटाईट पिशवीमध्येही ठेवू शकता किंवा हवाबंद बरणीमध्येही ठेवू शकता, कारण आपल्याला हा वर्षभर ठेवायचा आहे. याचा रंग नको उडायला किंवा फिका नको पडायला, त्यासाठी मी एका काचेच्या बरणीमध्ये, तर बरणी आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ धुवून पूर्ण उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. त्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. जर की तुम्ही एअरटाईट पिशवीमध्ये भरत असाल तर 1-1 किलो असं करून तुम्ही बॅग्स वापरू शकता किंवा तुमच्याकडे बरणी असेल तर बरणी पहिल्यांदा स्वच्छ धुवून उन्हामध्ये बरणी आहे ती पूर्ण तापवून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे बरणी, त्यानंतरच मसाला भरायचा आहे. तर अशा प्रकारे पूर्ण बरणी मसाला भरून झालेला आहे. वरून मी ठेवलेला आहे हिंगाचा खडा. हिंगाच्या खड्याने आपला मसाला आहे तो छान टिकून राहतो, त्यामध्ये काही किडे मकोडे काही होत नाहीत, म्हणून आपण हिंगाचा खडा ठेवतोय. आणि अशा प्रकारे मस्त असा हा मसाला भरून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यापासून बनवलेली पाककृती लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर कसा वाटला आमचा आगरी कोळी पद्धतीचा मसाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.